हे जे ग्रामविकासाचे काम आहे किंवा हिवरे बाजारात तुम्ही आदर्श गाव बनवू शकले, यामागे काही विशेष स्किल्स प्राप्त करण्यासाठी तुम्ही प्रशिक्षण घेतलं का, किंवा ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुमची काही रिसर्च टीम आहे का, याच्याबद्दल काय सांगाल?
खूप सुंदर प्रश्न आहे. ज्यावेळी मी सरपंच झालो तर मी एमकॉम होतो. पाणलोट आणि कृषी याच्याशी काय संबंध नाही आहेत. आणि माणूस शिक्षण आणि तज्ज्ञ नाही हे माझा भरोसा आहे. शिक्षणाला कृतीची जोड असल्याशिवाय, मग जसं आदर्श आपण घेतो पण निवड पूजा पुरता नाही, ज्यावेळी आपण कृती करू ना त्यावेळेस त्या आदर्शाला दिशा मिळते. म्हणून हिवरे बाजारमध्ये जे लोकल नॉलेज जे, जसं आम्ही दोन हजार सातला एक कृत्रिम खडक दुभंजनाचा प्रयोग केला होता, कारण महाराष्ट्र बे बेसॉल्टवर आहे ब्याऐंशी टक्के, तर त्याचं लिमिटेशन आहे पाणी साठ्याला. आम्ही चार नाला बंडून भरलेली असायची, पाचशे एम एम पडला तरी विहीर तेवढंच पाणी, पन्नास पडलं तर तेवढं. मग आम्ही टेक ज्ञान आमचं होतं आणि ते मांडलं आम्ही जी I D कडं, त्यांचं टेक्निकल जोडलं आणि तो सरफेस वॉटर म्हणजे भूपृष्ठावरचं पाणी जमिनीखाली सोडलं आणि त्याचा परिणाम आज आमच्याकडे विहिरींची पाण्याची पातळी आली. म्हणून सर्वात महत्वाचं की माझ्याकडे अनुभवातून विहिरीत पडलं की पोहायला शिकतो माणूस, बरोबर आहे. म्हणून आपण जर काम एकदा झोकून दिलं करायचं ना तर काही ना, अनुभव एक खूप मोठा गुरु असतो आपला, कारण सर्वात मोठा गुरु आपले ऍक्शन आणि कृती आहे. म्हणून प्रत्येक काम मी आजही प्रत्येक काम स्वतः करतो. जरी बत्तीस वर्ष झाले कुठलंही नियोजन करायचं असलं तर शेवटी आपलं काम झालं का लांब लांब पळतो, नाव झालं मोठेपण आलं की मग काय होतं, गावाची कनेक्टिव्हिटी कमी होती. कारण पिंपळगाव कवडा नावाचं गाव आहे नगर तालुक्यात, ज्या गावात देशाचं पहिलं स्प्रिंकलर बदललं, प्रधानमंत्री येऊन गेले होते, देशभरातले लोक यायचे आणि भाऊसाहेब शिंदे म्हणून सरपंच होते, त्यांनी खूप चांगलं काम. पण जेव्हा गावाचं नाव झालं आणि नाबो पाटील त्यावेळी कलेक्टर होते आणि देशातलं पहिलं गाव आणि इतकं सुंदर कृषी पंढरी केलं होतं आणि मग त्यांचं नाव झालं, बोलावण्याला राज्यात बाहेर सगळं, आणि गावाची कनेक्टिव्हिटी. आणि का असं एखाद्या गावाचं नाव झालं ना आपोआप सगळ्या डिपार्टमेंटला वाटतं आपल्या डिपार्टमेंटचं काम या गावात असावं, कारण आपला वरिष्ठ अधिकारी आला का त्याला पाहिजे हे आम्ही केलेलं आहे. म्हणून हिवरे बाजार हे सगळ्या डिपार्टमेंटचं कन्व्हर्जन्स आहे, सहभागातून उभं राहिलेलं गाव, एकट्याचं नाही कोणाच, कोणी येऊ त्याला वाटतं हे आपलंच गाव आहे. आणि म्हणून एकदा नाव झालं की मग राजकीय मंडळींना वाटतं अरे हा सरपंच आपल्या बरोबर आला तर आपण पंचायत समिती जिंकू शकतो, जिल्हा परिषद जिंकू शकतो. आणि मग आपण जर कनेक्टिव्हिटी सोडून तिकडे गेलो, मी एकदाच पंचायत समितीत गेलो आणि माझ्यावर अविश्वास आला गावात, आणि मग मी पुन्हा इथं आलो, संपलं. म्हणून हे असं की ज्यावेळेस आपण त्यात पडलो ना, आणि मी सगळे आता मी मातीवर एवढं बोलतो, कार्बन सिक्वेस्ट्रेशन, वॉटर बजेटिंग मी अनुभवातून शिकलो. एकच रेनगेज होतं तहसीलला आपलं पूर्वी, पाऊस किती पडा कळत नसायचं. मग मी गावात एक केला, पण पुन्हा तीन वॉटर शेडात वेगवेगळा पाऊस पडायचा, एक एक पन्नास पाडे, एक एक वीसच, आणि गडबड व्हायची. मग दोन हजार चार साली तीन रेनगेज बसवले आम्ही तीन वॉटर शेडमध्ये. त्याचा परिणाम दोन हजार चार पासून आजपर्यंत आमचा ताळेबंद अजिबात चुकत नाही. मग अठरा एकोणीसला लोकांनी तीनशे हेक्टर कांद्याचं पीक सोडून दिलं, नाही तर अठरा एकोणीसच्या दुष्काळात आम्हाला टँकर लागला असता, दोन हजार नऊला टँकर लागला असता. म्हणून लोकांची जी मानसिकता आहे ना, भले जरी निवडणूक झालेली असली तर लोकांना त्यांचं भविष्य कळालेलं आहे का इथं सरपंचाचं नाही, आपले नुकसान होते, आणि त्यामुळे लोक पाहतात. म्हणून कुठं ट्रेनिंग आजपर्यंत मी कुठं ट्रेनिंग घेतलेलं नाही, कुठलंही ट्रेनिंग नाही. झाडं कसे लावायचे सगळ्यात चांगलं मी सांगू शकतो का तीन पहिले झाडं लावले निलगिरी सुबाबूळ, त्यावेळेस वन विभागाचा टाय प्लॅन होता, आणि सुबाबूळ आणि निलगिरी म्हणजे डेड फॉरेस्ट आहे, फुल नाही, फळ नाही, सावली नाही. लक्षात आलं? ते दोन्ही झाडं निलगिरी सुबाबूळ असे, याला फळं येत नाही, फुलं नाही, उन्हाळ्यात सावली नाही, आणि मग वाईल्ड लाईफ पशु पक्षी ती जाऊ शकत नाही. मग दुसरं प्लॅनिंग आम्ही ज्यावेळी गावरानात याच्यात केलं, खाजगी याच्यावर, त्यावेळेस ते दोन्ही कट केले, पण तिथं ग्लोरी सेडिया आला. ग्लोरी सेडिया डोंगर कव्हर करता, पण त्याचा उपयोग फारसा होत नाही. आणि मग तिसरं प्लांटेशन ट्रेनिंग सेंटरच्या मागे केलं गायरानात, फक्त स्थानिक प्रजाती लावल्या आम्ही, निलगिरी नाही, सुबाळ नाही, ग्लोरी सेडिया नाही. त्याचा परिणाम आम्ही कडोनी, सीसम, जांभूळ, बोर असेल असे इतकं सुंदर झालं ते पंच्याण्णव टक्के सक्सेस. आणि आता आमच्या शंभर चिंचेचं उत्पन्न सुरू होईल ग्रामपंचायतील तिथून. म्हणून अनुभव हाच आपला गुरु असो. आणि अनुभव निव्वळ ट्रेनिंग तर खूप लोक घेऊन येतात, पण कृती होत नाही.